नमस्कार, Shankhanaad news चॅनलच्या इन्साइट ॲनालिसिस या कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आत्ता गेल्या काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का पुढच्या काळामध्ये, असा एक प्रश्न भारताच्या किंवा किंबहुना महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर विचारला जातो आहे, उपस्थित झाला आहे. या प्रश्नाची किंवा या प विशिष्ट मुद्द्याची जी पार्श्वभूमी आहे ती, त्याच्यानंतर आता खरोखर हे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का, ते आले तर पुढच्या काळातले राजकारणातले परिणाम काय असतील, असे अनेक प्रश्न या संदर्भात आता उपस्थित झाले आहेत. एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात आला असेल की नेमकं आत्ताच उद्धव ठाकरेंना असं काय झालं की त्यांनी पुढच्या काळामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येऊ शकतात किंवा एकत्र यायचं झालं तर आमची तयारी आहे, असं त्यांचं जे बोलणं झालं आहे, असं जे त्यांचं विधान आलं आहे, त्याचा विचार करण्याची गरज आता निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरेंना आत्ताच का वाटलं की राज आणि मी एकत्र येऊ शकतो? उद्धव ठाकरेंना आत्ताच असं काय का बरं वाटायला लागलं की त्यांच्यात आणि राज ठाकरेंमध्ये जी काही भांडणं होती ती काही फार महत्त्वाची नव्हती, खूप लहान लहान भांडणं होती आणि ती आता आम्ही विसरू शकतो, असं विधान उद्धव ठाकरेंनी केलं. आता प्रश्न असा उपस्थित होतो की ही भांडणं शिवसेनेतली जर इतकी छोटी होती तर मग राज ठाकरेंना शिवसेना फोडून किंवा शिवसेना सोडून दुसरा नवीन पक्ष स्थापन करण्याची गरज का निर्माण झाली? इतक्या छोट्या भांडणांसाठी एखादा माणूस पक्ष तोडून किंवा पक्ष सोडून निघून जातो, हे असं होऊ शकते का? तर मुळात हे असं का घडलं असेल किंवा ही त्या काळात स्वतः बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण करून दिलेली एक व्यवस्था होती का, असा एक प्रश्न उपस्थित होतो. असं म्हटलं जातं की त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेनेतला उत्तराधिकारी कोण असावा, तर सर्वांच्या तोंडी जे नाव होतं ते राज ठाकरेंचं होतं. एक बाळासाहेबांची छबी असलेली व्यक्ती, आक्रमक भाषणं देण्याची शैली, नेतृत्व कौशल्य अशा सगळ्या मुद्द्यांवर जर बाळासाहेबांनंतर पक्ष कोण सांभाळणार असा प्रश्न उपस्थित झाला तर उत्तर होतं राज ठाकरेंचं.
पण बाळासाहेबांच्या मनात बहुधा पुत्रप्रेम जास्त उफाळून आलं होतं असं म्हणतात, तर त्याच्यामुळे त्यांनी जे नाव निवडलं होतं ते उद्धव ठाकरेंचं होतं. आणि स्वाभाविकपणे मग राज ठाकरे काय करतील, कारण उद्धव ठाकरेंना जर नेतृत्व सोपवलं तर पक्षामध्ये दुही निर्माण होईल. पक्षामध्ये अनेक नेते, सिनियर नेते त्या काळात जे कोणी होते त्यांच्यामध्ये नाराजी निर्माण होणार हे याची कल्पना बहुतेक बाळासाहेबांना पण आली होती. आणि त्याच्यामुळे त्यांनीच एक पर्यायी व्यवस्था निर्माण केली असं म्हणतात की त्यांनी राज ठाकरेंना पक्ष सोडून बाहेर जायला लावलं आणि एक नवीन पक्ष, समांतर शिवसेनेला दुसरा एक पक्ष, साधारणपणे तेच नाव असलेला, तीच ठेवण ठेवण असलेला, साधारणपणे तीच मराठी माणसांची किंवा हिंदुत्वाची भूमिका असलेला, पण शिवसेनेपेक्षा वेगळा बाजूला असलेला असा एक पक्ष त्या काळामध्ये निर्माण झाला. त्यावेळेला अशी चर्चाही होती, आजही ती चर्चा आहे की मनसेचं निर्माण हे बाळासाहेबांच्याच परवानगीने किंवा सूचनेवरून झालेलं होतं. जी काही असेल, पण पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा एक नवीन पक्ष तयार झाला. पहिल्या फेरीमध्ये त्याला छान यशही मिळालं, पण हळूहळू जेव्हा पक्ष आणि नेते जागेवर यायला लागले, हवेतून जरा जमिनीवर उतरले, तेव्हा असं लक्षात आलं की जनतेच्या मनामध्ये अजूनही मनसेला मतांच्या दृष्टीने जर विचार केला तर तेवढं स्थान नाही आहे. त्याच्यामुळे हा पक्ष कधीतरी तेरा सदस्य विधानसभेत असलेला असा हा होता आणि नंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की आता या पक्षाचा एकही सदस्य विधिमंडळात नाही. त्याच्यामुळे राज ठाकरे यांना एक स्वतःची ताकद लक्षात यायला लागली, हा एक भाग. दुसरीकडे मूळ शिवसेना, जी आधीची शिवसेना होती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, त्या शिवसेनेचंही एकूणच उद्धव ठाकरेंचं नेतृत्व, त्यांची कामाची शैली, आदित्य ठाकरेंना म्हणजे इतर सगळ्या सिनियर नेत्यांना डावलून आदित्य ठाकरेंना पुढे आणण्याचं जे काम अलीकडच्या काळामध्ये सुरू आहे तो एक भाग, तोही कितीही नाही म्हटलं तरी पक्षातल्या सिनियर नेत्यांच्या मनात खदखदणारा एक विषय आहे. आणि या सगळ्या गोष्टींचे परिणाम म्हणून निवडणुकीतले या पक्षाचे जे काही रिझल्ट्स निवडणुकीत या पक्षाला मिळत आहेत ते हळूहळू कमी कमी होत चालले आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीचा अपवाद जर सोडला तर या पक्षाला एकूणच निवडणुकींच्या माध्यमातून मिळणारं जे यश आहे ते हळूहळू मर्यादित होत चाललं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेचा विषय थोडासा वेगळा होता. भाजपाच्या स्वतःच्या काही चुका, त्यावेळेला भाजपाला स्वतःलाही भोवल्या आणि त्याचा स्वाभाविक फायदा काही विरोधी पक्षांना मिळाला. त्यात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांना जे काही यश गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालं, हा त्या पक्षाच्या स्वतःच्या कर्तृत्वापेक्षाही भाजपाच्या चुकांचा परिणाम जास्त होता आणि त्यामुळे ते यश मिळालं हे खरं आहे. पण नंतरच्या काही दिवसातच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांवर जर आपण एक दृष्टी टाकली तर असं लक्षात येते की या पक्षांच्या यशाची जी काही एक मर्यादा आहे ती हळूहळू सीमित होत चालली आहे. यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्याही मनामध्ये एक प्रश्न स्वाभाविकपणे आलेला असू शकतो की पुढच्या दृष्टीने जर राजकारण करायचं असेल, पुढच्या काळामध्ये आपल्याला आणि आपल्या नंतरच्या पिढ्यांना, म्हणजे ॲटलिस्ट त्यांच्या घरच्या पिढ्यांना जर राजकारणात टिकायचं असेल तर कुठेतरी नवीन मार्ग शोधला पाहिजे. कारण आता जे काही चाललं आहे ते एक माध्यम जगामध्ये ठीक आहे की त्यांचं नाव आहे, ते बोलले की त्याच्या बातम्या होतात वगैरे, पण पुढच्या काळामध्ये जर हे दोन्ही पक्ष टिकायचे असतील, त्यांना स्पर्धेच्या युगात अजून पुढे जायचं असेल, त्यांना त्यांच्या कामाची शैली पण बदलावी लागेल, त्यांच्या धोरणांमध्ये काही बदल करावे लागतील, आमूलाग्र बदल करावे लागतील आणि एकूणच पक्षाची रचना आणि पक्षाची दिशा ही ठरवण्याची गरज आहे. मागील काळामध्ये एकनाथ शिंदेंनी मूळ शिवसेना तोडून जो एक वेगळा गट स्थापन केला आणि त्या गटाला जे यश मिळायला लागलं ते बघितल्यानंतर कुठेतरी एकनाथ शिंदेंना पण सोबत घ्यायचं का असाही विचार झालेला असू शकतो. जी चर्चा मुंबईच्या एकूण पत्रकार जगतात आहे किंवा राजकीय वर्तुळात आहे त्याच्यानुसार तुम्ही बघा की एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि दुसऱ्याच दिवशी उद्धव ठाकरेंना उपरती झाली की मी आणि राज ठाकरे पण एकत्र येऊ शकतो, ते आले तर मला काही अडचण नाही, ते आले तर आम्ही जुने भांडणं विसरायला तयार आहोत, फक्त या दोन चार अटी आहेत की त्यांनी भाजपाला भेटू नये, जे काही त्यांनी काही अटी मांडल्या आपल्या सगळ्यांना त्याची कल्पना आहे. तर हा मुहूर्त, हे बोलण्यासाठीचा मुहूर्त उद्धव ठाकरेंना जो साधावा लागला तो आदल्या दिवशी संध्याकाळी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली, रात्रीच्या जेवणाला ते एकत्र आले होते आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी उद्धव ठाकरेंनी हे विधान करणं, याचे कुठेतरी आपसात कनेक्शन्स आहेत का, हा पण एक स्वाभाविक प्रश्न आहे.
एकूण उदय सामंत जे एकनाथ शिंदेंच्या गटाचे एक महत्त्वपूर्ण नेते आहेत, त्यांचं एक विधान या संदर्भातलं अतिशय महत्त्वाचं आपल्याला दिसून येईल की त्यांनी असं म्हटलं आहे की ठीक आहे, दोन भाऊ एकत्र येत आहेत तर त्याचा आनंदच आहे, पण दोन भाऊ एकत्र येत असताना आपसातले स्वतःचे पक्ष जे आहेत त्यांचे ते एक विलीन करत एकत्र येणार आहेत की दोघांचे पक्ष स्वतंत्र राहतील आणि मग ते फक्त राजकीय दृष्ट्या युती केल्याप्रमाणे एकमेकांच्या सोबत असतील. तर ही भूमिका त्यांची दोघांची पण स्पष्ट व्हायची आहे. पण उदय सामंतांचं जे म्हणणं आहे की दोन भाऊ एकत्र येतील इथपर्यंत ठीक आहे, पण शिवसेना हे त्याचं जे मूळ स्वरूप आहे, जे बैठकीचा पाया जो शिवसेनेचा असणार आहे दोन्ही नेत्यांचा, तर हे हा पाया असलेले हे दोन नेते जर एकत्र येणार असतील तर ठीक आहे, पण तुम्ही एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवून दोघं एकत्र येतील हे शक्य नाही, हे लक्षात ठेवा. हे उदय सामंतांनी म्हटलेलं आहे. याचा अर्थ त्यांना एकनाथ शिंदेंनी पण या या युतीमध्ये, म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये एकनाथ शिंदे पण तिसरा भाग असतील का पुढच्या काळामध्ये, हे उदय सामंतांच्या वक्तव्यावरून हा पण एक मुद्दा आता उपस्थित झाला आहे. पुढे काय होईल हा हे तर येणारा काळच सांगेल, पण पुढच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत आणि मुंबईची सत्ता हा म्हणजे तो एखाद्याचा प्राण त्या पोपटात असतो असं म्हणतात, तसं शिवसेनेचा जो प्राण आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या पोपटात आहे. त्याच्यामुळे काहीही झालं तरी चालेल, पण मुंबईची महानगरपालिका आपल्या ताब्यात असली पाहिजे याचे प्रयत्न शिवसेना गेली अनेक वर्ष करताय आणि त्यात त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने यशही प्राप्त झालं आहे. अगदी एका निवडणुकीत भाजपाला जास्त संख्या असतानाही भाजपाने महापौर पद जे आहे ते शिवसेनेला दिलेलं होतं. तर शिवसेनेला मुंबईची सत्ता हवी आहे, ती आजपासून अनेक वर्षांपासून ती हवी होती, पुढेही हवी असणार आहे. याबद्दल कोणाच्याही मनात दुमत नाही, स्वतः शिवसेनेचे नेतेही ते नाकारत नाही, नाकारू शकत नाहीत. तर पुढच्या काळात मुंबईची सत्ता जर पुन्हा हाती हवी असेल तर आपली ताकद वाढवणे, कारण आत्ताच्या निवडणुकींमध्ये आपली ताकद काय आहे हे उद्धव ठाकरेंनाही लक्षात आलं आहे, राज ठाकरेंनाही लक्षात आलं आहे आणि एकनाथ शिंदेंना पण लक्षात आलं की आपण कुठे आहोत. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकींची पार्श्वभूमी या एकत्रीकरणाला असणार आहे का, असू शकणार आहे का, हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बघूया येत्या काळात काय होते ते. नमस्कार.